Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, माझं नाव सौ विश्रांती माधवराव कदम. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, या भागाच्या आमदार श्री जयाताई चव्हाण यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवून मुदखेड नगर परिषद नगराध्यक्ष साठी उमेदवारी दिल्याबद्दल त्यांचे मी प्रथमतः आभार मानते. येत्या दोन डिसेंबर रोजी होत असलेल्या निवडणुकीमध्ये मुदखेड शहरातील सर्व बंधू आणि भगिनींनी कमळ या निशाणी समोरील बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी विजयी करा ही विनंती करते. धन्यवाद.